अनंत टी देई रिफ्रेश हमी. स्टेपिंग स्टोन ग्लोबल स्कूलचे विद्यार्थी, शिक्षक, mission rabies W V S यांच्याकडून सावंतवाडी नगरपालिकेचे सफाई कर्मचारी यांना गुलाब पुष्प आणि ग्रीटिंग कार्ड देऊन सन्मानित करण्यात आलं. सावंतवाडी नगरपालिकेकडून त्यांना हँडग्लोव्हजचंही वाटप करण्यात आलं. त्याचबरोबर वर्ल्ड रेबीज दिवस सुद्धा साजरा करण्यात आला. सावंतवाडी नगरपालिकेचे अधिकारी पांडुरंग नाटेकर आणि रसिका नाडकर्णी उपस्थित होते. स्टेपिंग स्टोनचे मुख्याध्यापिका प्राची साळगावकर, सुषमा पालव, ग्रीष्मा सावंत, श्रावणी प्रभू, जागृती प्रभू तेंडुलकर, उमा बोयन तसेच मिशन रेबीजचे अधिकारी अमित नाईक, वसंत तावडे हे देखील उपस्थित होते. स्टेपिंग स्टोन ग्लोबल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी अस्मी प्रभू तेंडुलकर, प्रार्थना नाईक, आकांक्षा उरणकर, भुवन दळवी, ईशान किनळेकर आणि आरोही सावंत यांनी सफाई कामगारांचे आभार मानले. स्वच्छता नागरिकांची वैयक्तिक जबाबदारी यावर भाष्य केलं. तसंच आपलं समाजाप्रती कोणतं कर्तव्य आहे याची खूप चांगल्या प्रकारे जाणीव करून दिली. त्याचबरोबर मिशन रेबीजचे शिक्षण अधिकारी अमित नाईक यांनी सुद्धा कचऱ्यामुळे भटक्या कुत्र्यांची वाढणारी संख्या आणि त्यामुळे लहान मुलांवर होणारे हल्ले, रेबीजसारखा जीवघेणा रोग कसा वाढतो हे स्पष्ट केलं. एक पाऊल नागरिकांनी पुढे यावं आणि कचरा विलगीकरण करून सफाई कर्मचाऱ्यांना मदत करावी याबद्दलही त्यांनी बोलताना सांगितलं.
मिशन रेबीज आणि डब्ल्यू व्ही एस मी शिक्षण अधिकारी. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज अ, आपल्या स्टेपिंग स्टोन ग्लोबल स्कूलतर्फे अ, नगरपालिकेतील जे सफाई कर्मचारी आहेत, आपले मित्र आहेत, त्यांचा आज अ, सन्मान केला गेला आणि या सन्मानावेळी मिशन रेबीजला सुद्धा त्याचा एक भाग म्हणून बोलवलं गेलं. त्याचं कारण आहे, कारण ओला कचरा ज्यावेळी बाहेर आपण टाकतो त्यावेळी तिथे भटक्या कुत्र्यांची संख्या ही वाढत जाते आणि त्याच्यामुळे अ, आता ह्या सध्याच्या जीव जीवनामध्ये आपल्याकडे कुत्र्यांमुळे लहान मुलांवर वाढणारे हल्ले हे आपण बघू शकतो आणि त्याचबरोबर त्यांची जी संख्या आहे ती पण वाढत चाललेली आहे. तर याच्यासाठी आपल्याला एक काम करायला पाहिजे की फक्त घरातून एक पाऊल पुढे या, ओला कचरा सुका कचरा वेगळा करा, सॅनिटरी वेस्ट वेगळं करा, एक पाऊल फक्त पुढे या आणि आपले जे सफाई कर्मचारी आहेत त्यांच्याकडे तो स- कचरा जो आहे तो सुपूर्द करा, जेणेकरून भटक्या कुत्र्यांची संख्या आणि त्यांचा जो अ, विषय आहे, त्यांचा प्रॉब्लेम आहे तो आपण लवकरात लवकर त्याच्यावर आळा घालू शकू. कारण भटके कुत्रे ज्यावेळी वाढतील त्यांचे हल्लेही वाढतील, त्यांच्यामुळे होणारी रोगराईसुद्धा वाढेल, कारण त्यांच्यामुळे होणारा रेबीज हा रोग हा कधीही बरा होत नाही, कारण त्याच्यावर अजूनही पूर्ण जगात औषधोपचार झालेले नाही आहेत. त्याच्यामुळे एकदा का कुठच्या व्यक्तीला जर रेबीज हा आजार झाला तर शंभर टक्के त्याच्यामध्ये त्याचा तडफडून मृत्यू होतो. तर असा मृत्यू कोणाचा होऊ नये. कुठचाही लहान मूल हे आपल्या सावंतवाडी अ, शहरामध्ये, सावंतवाडी तालुक्यामध्ये अ, कुत्र्यांच्या हल्ल्यामध्ये बळी पडू नये याच्यासाठी आपल्याला जबाबदारीने आपण वागलं पाहिजे. एक जबाबदार नागरिक म्हणून तो कचरा आपण सफाई कर्मचाऱ्यांकडे सुपूर्द केला पाहिजे, एवढंच मी सांगू इच्छितो. धन्यवाद.
नागरिकांनी आपला परिसर, आपली सावंतवाडी पुन्हा सुंदरवाडी बनवण्यासाठी या लहान मुलांनी नागरिकांना विनंती केली.
आपण आपले घर सुंदर ठेवतोच आणि स्वच्छ पण ठेवतो, पण हा सुरेख परिसर, ही सुंदर सावंतवाडी स्वच्छ सुंदर राहावी यासाठी नगरपालिकेने सफाई कामगारांची निवड केली आहे. सफाई कामगार त्यांच्या सुंदर हाताने स्वच्छताचे सुंदर काम करीत आहे. त्यांच्यामुळे ही सावंतवाडी सुंदर बनली आहे.
आपल्यात मोलाचा हातभार लावतात. जर आपल्या वाडीत, सावंतवाडीत एक मोठा कार्यक्रम झाला तर काही लोक चिप्सची पाकिटं व बाटल्या तशीच फेकून जातात. रोज सकाळी सहा वाजल्यापासून का साफसफाईवाले काका सगळे साफ करतात व आपल्या वाडीला सुंदर वाडी बनवतात.
रोगराईपासून, प्रदूषणापासून दूर ठेवावे म्हणून आपले आम्ही खूप खूप ऋणी आहोत. खूप खूप धन्यवाद.
Thank you for all the hard work to clean and sanitize hospitals, clinics, mall, railway station, roads and much and so much more. Thank you from all of us to give this clean and healthy environment and keep us safe.
आपला जिल्हा पर्यटनाच्या दृष्टीने महत्त्वाचा मानला गेलेला आहे आणि यामध्ये सावंतवाडी शहर हे प्रमुख आहे. या सावंतवाडी शहराला सुंदर आणि स्वच्छ ठेवण्याचे तसेच आमचे आरोग्य जपण्याचे महत्त्वपूर्ण काम आपण सर्व करीत आहात. या महत्त्वपूर्ण कार्याला आमचा सलाम.
टाळी एका हातानं वाजत नाही. नागरिकांचं योग्य सहकार्य लाभलं तर लवकरच सावंतवाडी पहिल्यासारखी सुंदरवाडी करू आणि लवकरच भटक्या कुत्र्यांचा प्रश्न सोडू, असं नगरपालिकेचे अधिकारी नाटेकर यांनी सांगितलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.